नमस्कार, आर न्यूजच्या गुरुवार दिनांक सत्तावीस मार्चच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी टी एम टी बार्स. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात कॅन्सरमुक्त लसीकरण मोहीम लोक चळवळ बनली. सुप्रसिद्ध कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर राधिका जोशी यांचे प्रतिपादन. मंत्री हसन मुश्रीफ यांच्या पुढाकारातून हजारो मुलींना सुरक्षा कवच. गेल्या सात दशकापासून बंद असलेली पानंद अखेर खुली. दीड किलोमीटर लांब व सहासष्ट फूट रुंद रस्त्याचा पासष्ट शेतकऱ्यांना थेट लाभ. तहसीलदार राजेश चव्हाण यांच्या हस्ते उद्घाटन. नेत्रदान चळवळीचं व्यवस्थेकडे रूपांतर. बेळगुंदीतील माजी सैनिक धोंडीबा कुंभार यांचे मरणोत्तर नेत्रदान. चळवळीच्या बाराव्या वर्षात झाली नव्या पर्वाला सुरुवात. नाळ फाउंडेशनच्या पुढाकाराने पन्नासहून अधिक शेतकऱ्यांना सेंद्रिय शेतीचे मार्गदर्शन. नेताजी कुंभार यांचे सखोल आणि वास्तवदर्शी विचार मनावर ठसले. शेतीपेक्षा माती जपण्याची गरज, शेतकऱ्यांचा सेंद्रिय निर्धार. मानगाव येथे मानकेश्वर नैसर्गिक शेती गटाच्या सभासदांना बॅरल वाटप. कृषी विभागाच्या आत्मा योजनेतून शाश्वत शेतीला चालना. कृषी सहाय्यक एस एस साबळे यांचे सविस्तर मार्गदर्शन. किनी येथे वनवा विझवणाऱ्या ग्रामस्थांचा सत्कार. वनमित्र उपक्रमातून वनवा निर्मूलनाला यश. सह्याद्रीच्या वनसंपत्तीच्या रक्षणासाठी सामूहिक प्रयत्नांची गरज. आणि बातमीपत्राच्या शेवटी पाहूयात इंचनाळ येथील देवस्थान जमिनीबाबतचा नेमका वाद काय आणि त्यावर न्यायालयाने दिलेला निकाल काय, यावर आर न्यूजचे कार्यकारी संपादक प्रकाश चोथे यांनी मांडलेला लेखाजोखा.